नमस्कार, स्मिता किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शेवयांचा उपमा करणार आहोत. तर नाश्त्यासाठी हा फार छान असा पदार्थ आहे. तर बघा, इथे मी शेवई घेतलेली आहे, हे बघा. तर इथे बघा, आपण शेवई थोडीशी भाजून घेणार आहोत तेलावरती. तर त्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे मी. त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. त्यानंतर शेवया टाकायच्या आहेत ह्यावरती. तर आता थोड्याशा या तेलावरती आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा, आपण छान असा कलर बदलेपर्यंत ह्या भाजून घेतलेल्या आहेत. तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. तर इथे मी शेवई भाजून घेतले आणि एका ताटात काढून घेतलेली आहे. तर आता आपण इथे पाणी उकळत ठेवलेलं आहे. तर पाणी उकळलेलं आहे. आता ह्या भाजलेल्या जे शेवया आहेत त्या आपल्याला ह्यामध्ये टाकून थोड्याशा उकळवून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा, शेवई आपली शिजवून होते तोपर्यंत इथे कांदा चिरलेला आहे एक मी. त्यानंतर काजूचे तुकडे घेतले, त्याच्यानंतर कढीपत्त्याची पाने, हळद, लाल तिखट थोडंसं, मीठ चवीपुरतं, मोहरी आणि जिरे, एक टोमॅटो आणि एक मॅगी मसाल्याचं पॅकेट घेतलेलं आहे. तर इथे बघा, आपल्या शेवया शिजलेल्या आहेत छान अशा. तर आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि ह्या खाली अशा उतरवून घ्यायच्या. आणि इथे एक चाळणी घेतलेली आहे मी, त्याखाली एक पातेलं घेतलेलं आहे. आता आपण हे पाणी सगळं यामधलं ड्रेन करून घ्यायचं आहे. इथे बघा, सगळं पाणी मी काढून टाकलेलं आहे. तर आता इथे मी कढई गरम करून घेतली, त्यात फोडणीसाठी तेल टाकलेलं आहे. तर एक चमचाभर पोहे खाण्याचं तेल आहे ते टाकले मी. त्यानंतर आता तेल गरम झालं की ह्यामध्ये आपण जिरे आणि मोहरी टाकणार आहोत. जिरे मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे आपल्याला.
तर जिरे मोहरी आपली छान तडतडली आहे. आपण आता ह्यामध्ये काजूचे तुकडे घालणार आहोत. तेलावर थोडे परतून घ्यायचे आहेत काजू आपल्याला. त्याच्यानंतर कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत मी. त्याच्यानंतर कांदा घातलेला आहे, टोमॅटो घालायचे आपल्याला आणि याला छान असं तेलावर आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर आपण हे छान असं तेलावर परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे, त्यानंतर हळद घालायची, त्यानंतर लाल तिखट थोडंसं घालायचं आहे आणि ह्यालाही असं छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर आपण जे शेवया शिजवून घेतलेल्या आहेत त्या ह्यामध्ये टाकायच्या आहेत. आता यामध्ये थोडासा मॅगी मसाला टाकणार आहे. मॅगी मसाला टाकून तुम्ही एकदा शेवया करून बघा, खूप छान टेस्ट येते शेवयाला आपल्या. तर मॅगी मसाला टाकून मी छान असं परतून घेतलेलं आहे आणि आपला शेवयाचा उपमा खाण्यासाठी तयार आहे. पाहू शकता तुम्ही. तर इथे आपला शेवयाचा उपमा बनवून तयार आहे. खूप छान लागतो आणि झटपट असा तयार होतो. नाश्त्याला एकदम सगळ्यात सोपा असा पदार्थ आपल्याला झटकीपट करता येतो. तर तुम्हीही माझ्या पद्धतीने शेवयाचा उपमा करून पहा आणि रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.